आणि तालुक्यातले खूप मोठे मोठे नाव आहे. <clears throat> आता कालच मी तुम्हाला, तुम्ही ऐकलं पण असेल माझं बोलणं, मी लोकांसमोर बोललो की तुम्ही माझ्यामध्ये येऊ नका, मी तुमच्यामध्ये येणार नाही. घोटाळा झाला. <clears throat> हा घोटाळा खूप मोठा चर्चेचा विषय आहे. हा घोटाळा झाला, 125 कोटी रुपये आणि 2.5 कोटी रुपये हे जिल्हा बँकेतून चोरीला गेले.
बापरे, बँकेतून चोरी झाली.
बरं, बँकेतून चोरीला झाले म्हणजे <clears throat> त्याचा इतिहास पार्श्वभूमी सांगायची अशी की 2012-13 साली बाबांनी रिक्वायरमेंट केली की मला काही पेमेंट्स लागतंय, तर कर्ज सँक्शन्स वगैरे.
बाबा म्हणजे त्यांचं पूर्ण भागवत लक्ष्मण बोरस्ते, निसाकाचे जे चेअरमन झाले होते.
भागवत बाबा बोरस, बोरस निसकाचे जे चेअरमन होते त्यावेळेस.
अच्छा, ठीक.
कारखाना सुस्थितीमध्ये होता, कारखाना जोरात चालू झालेला होता, कारखान्याचे देणं पण व्यवस्थित चालू होतं. बाबांनी जवळजवळ नाही म्हटलं तरी 38 ते 40 कोटीचं कर्ज <clears throat> फक्त व्याज म्हणून भरलेलं आहे भागवत बाबांनी. म्हणजे निस्वार्थपणाने त्यांनी काम केलं आणि चांगला एक कारखाना चालवण्याची मॅनेजमेंट जी होती ती त्यांच्याकडे आलेली होती, अनुभव पण त्यांना आलेला होता. आणि ते एक अजून जर 3 वर्ष जर कारखाना चालला असता तर यदा कदाचित हा कारखाना नील झाला असता आणि आज खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात त्याचं वाढीव क्षेत्र झालेलं असतं. <clears throat> पण झालं असं की बाबांनी सांगितलं मला रिक्वायरमेंट आहे, बँकेने 125 कोटीचा ठराव केला आणि 2.5 कोटीचा ठराव केला <clears throat> की एवढं कर्ज आम्ही तुम्हाला देऊ. बाबांनी सांगितलं की नाही, मला एवढी रिक्वायरमेंट आहे, मला फक्त 20 कोटीची रिक्वायरमेंट आहे, बाकीचं मी हंगाम चालू झाल्यानंतर घेईन. मग डिस्लरी मॉर्गेज केली, म्हणजे डिस्लरी म्हणजे दारूचा प्लांट आपला, तो कॉपरचा बनलेला होता, तो मॉर्गेज करण्यात आला. तो मॉर्गेज करून बाबांना 20 कोटी कर्ज, 20 कोटीपैकी पण बाबांनी काही 19 कोटी समथिंग काहीतरी अमाऊंट उचलली. बाकीची अमाऊंट बाबा बोलले की ज्यावेळेस हंगाम चालू होईल त्यावेळेस मी उचलायला येईल. ते कर्ज उचलल्यानंतर बाबांनी शेतकऱ्यांचं जे देणं होतं थोडेफार किरकोळ दागदुजी होती त्या सगळ्या गोष्टी केल्या. हंगाम चालू झाल्यानंतर बाबांनी बँकेला विचारलं, बाबा ते 125 कोटी मधले मला रिक्वायरमेंट आहे, तुम्ही द्या. बँक म्हणते साहेब आम्ही तर कर्ज तुम्हाला देऊन बसलेलो आहे. आणि त्याच्या 3 महिन्यानंतर बँकेने 13/2 नोटीस पाठवून दिली बाबांना. आणि हे जे कर्ज आहे हे कर्ज कारखान्यात पण नाही आलं, बँकेत पण नाही आलं आणि ते गायब झालं. आता ह्या 125 कोटी आणि 2.5 कोटीचा जो घोटाळा आहे याच्यावरती 2019 साली बँकेमध्ये चौकशी लागली. एक 88चा अहवाल प्रसिद्ध झाला आणि तालुक्यातले खूप मोठे मोठे नाव आहे. <clears throat> आता कालच मी तुम्हाला, तुम्ही ऐकलं पण असेल माझं बोलणं, मी लोकांसमोर बोललो की तुम्ही माझ्यामध्ये येऊ नका, मी तुमच्यामध्ये येणार नाही, मी तुम्हाला बदनाम करणार नाही, मी तुम्हाला, मला त्याच्याशी कर्तव्य नाही तुम्ही काय केलं.
बरोबर.
माझ्याकडे हे पुरावे आहे की ते पैसे कारखान्याने घेतलेले नाहीये. मी कोर्टामध्ये रीतसर ते सिद्ध करणार की आमच्याकडे जर ते पैसे आलेच नाही तर आम्ही ते भरू का बरं. कारण की त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की 95 कोटी का 86 कोटी रुपये कारखान्याने उचललेले म्हणून, आणि आपल्याकडे पुरावे की कारखान्याने ते पैसे उचललेले नाही. आता ते जर पैसे कारखान्याने उचलले तर ते तुम्ही बघा कुठून भरायचे, ते आम्हाला नका सांगू, आम्ही आमचा कारखाना नील करून घेणार. आणि एकंदरीत होतं काय, जर बघितलं तर 2009 पासून कारखाना हा NPA मध्ये होता. NPA मध्ये असताना कारखान्यावरती 18 आणि 14.5% व्याज लावलं गेलेलं आहे. ती जर रक्कम काढली तर एकंदरीत तुमच्या असं लक्षात येईल की साधारणतः 60 ते 70 कोटी वरती कर्ज आपल्यावरती लावून ठेवलेलं आहे बिनकामाचं. म्हणजे आपलं देणं बँकेला खूप क्षुल्लक होतं, पण हे 135 कोटीचा जो फुगवटा केला गेलाय हा विनाकारण केला गेलेला आहे. आणि हे विनाकारण केलेलं कर्ज आहे हे आपण कोर्टात चॅलेंज करतोय आणि कोर्टा थ्रू याला रीतसर आपण कारवाई करून हे कर्ज नील करून घेणार. आत्ताच्या मिळकतीला हांडोरे साहेबांशी मी एक 8 दिवसापूर्वी बोललो तर त्यांनी मला सांगितलं की अजूनही कारखान्यावरती 200-250 कोटीचा बोजा आहे बँकेचं कर्ज जाऊन. म्हणजे जे आपण जे JNPT ला जी जमीन विकली, जे 108 कोटी आले, त्या 108 कोटी जाऊनही आपल्याला अजून कारखान्याला 250 कोटी रुपयाचं देणं आहे. तर म्हणे जरी आपण कारखाना बँकेकडनं नील जरी केला तर आपण हे कर्ज कसं फेडणार? मी हांडोरे साहेबांना बोललो, म्हटलं साहेब आता आपल्याला याच्यामध्ये एकच पर्याय उरतो की आपल्याला नुकसान भरपाईचा दावा दाखल करावा लागेल आणि हा नुकसान भरपाईचा दावा ज्यावेळेस होईल त्या दाव्याची किंमतच माझा एक आम्ही वर्किंग केलं माझ्या टीमनी आणि मी एक 1500 कोटीचा नुकसान भरपाईचा दावा ह्या सरकारवरती असो, बँकेवरती असो किंवा जे कोणी याला असतील कारणीभूत या सगळ्या गोष्टींना त्यांच्यावरती असो, हा दाखल करण्याची तयारी आम्ही करतोय.
एकंदरीत हर्षलजी, गेल्या काही वर्षापासून आपण निसाका बचाव समितीच्या माध्यमातून गाव पातळीवर देखील फिरलात, सोशल माध्यमातून देखील आपले काही ग्रुप्स आहे आणि कॉन्स्टंटली आपण यावर काम करतात. हे सर्व करताना अगदी जनतेच्या मनातून तुम्हाला प्रश्न आहे की कुठंतरी जेव्हा संघर्ष करावा लागतो तो एकट्याला करावा लागतो आणि मग संघर्षाचं स्वरूप तीव्र झाल्यानंतर ते सकारात्मक झाल्यानंतर जनतेची साथ मिळते. परंतु हे सर्व करत असताना आपल्याला काही दबाव निर्माण झाला का? आणि दबाव निर्माण झाला असेल तर जनतेने कधी साथ दिली का? कशी साथ मिळाली काय?
दबाव आता तुम्ही मागे तर बघितलंच असेल भरपूर, तुम्ही माझे व्हिडिओ क्लिप्स, ऑडिओ क्लिप्स पण बघितले असतील, लोकांनी कसा विरोध केला. म्हणजे आता सिलेक्टेड लोक आहे जे ज्यांच्या विरोधात मी उभा आहे त्यांचेच लोक मला येऊन विरोध करतात, काहींचे राजकीय लोकांचे कार्यकर्ते मला विरोध करण्याचा प्रयत्न करतात. मी सर्वांना एकच गोष्ट सांगितलेली आहे, मी कोणाला बदनाम करायला नाही आलेलो. मी माझ्या ज्या वास्तू आहे, ही वास्तू असेल किंवा संस्थेची वास्तू असेल, त्या आम्हाला परत हव्या. त्या परत आम्ही आता कायदेशीर मार्गाने घेणार, त्या कशा घ्यायच्या काय घ्यायच्या हे आम्हाला माहिती आहे. आम्ही तुमचं नाव खराब करायला नाही आलेलो. आम्ही कोणाचं बापदादानी बनवलेली इमेज असो किंवा काही असो, आम्हाला तिच्याशी काही मतलब नाही, तुमच्या राजकारणाशी पण काही मतलब नाहीये. आम्हाला कारखाना हवा, हा कारखाना त्याच जोमाने चालू करायचा आणि त्याच जोमाने परत सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम करतोय.
तर याच्यामध्ये कुठलाही राग, मान सन्मान किंवा म्हणतात ना द्वेष निर्माण न करून माझ्यावरती जर आले की हा मला त्रास होणार आहे म्हणून आम्ही याला मारायला जाऊ किंवा याला धमकी देण्याचा प्रयत्न करू, तर हे विसरू नका की मी बाबांचाच नातू आहे आणि मी निफाड तालुक्यातलाच प्राणी आहे आणि मी हा थोडा वेगळा प्राणी आहे. मी 10 वर्ष मर्चंट नेव्हीमध्ये होतो, महत्वाचं सांगायचं म्हणजे. आणि मृत्यूला असं समजा दिवसातून 10 वेळा आम्ही मृत्यू बघायचो आमचा समुद्रामध्ये. तर हे जे रोजचे जे म्हणतात ना भाई, गुंड किंवा धमक्या, राजकारणात तुला संपून टाकू, तुझं हे ते, हे आमच्यासाठी क्षुल्लक आहे. ज्यांनी जवळून मृत्यू एवढा बघितलेला त्याला ही भीती वाटावी नसावी. तर त्यांना मी एक सोपा तुमच्या माध्यमातून निरोप देईल की या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा बसा, सेटल करा की कसं मिटवता येईल. मी कारखान्याच्या बाबतीमध्ये मला मॅनेज करू नका, कारण की माझ्याकडे भरपूर आहे, माझं पोट भरतं.
सेटल म्हणजे कारखान्याच्या बाबतीमध्ये हा शब्द समोर सगळ्या जनतेच्या समोर. काय सोशल मीडिया आहे त्यामुळे तुम्हाला तो प्रश्न विचारला.
हा, नाही नाही, ही कशासाठी हे बघा,
सेटलमेंट हर्षलजी, जेव्हा सेटलमेंट म्हणजे कारखान्याची सेटलमेंट चालू करण्याबाबतीत पुन्हा पुन्हा मी तेच म्हणतो, मग तेच आपण तुम्ही स्वतःने विशेष पथक घेऊन बसणार का?
चालू करण्या बाबतीमध्ये बसा.
हा अगदी मनातला प्रश्न मी जनतेचा तुम्हाला विचारतो.
आले समोरून मला जर त्यांनी सांगितलं की नाही हर्षल आपण असं असं करू, कारखाना आम्ही तुम्हाला नील करून देतो, चालू करून देतो, सुव्यवस्थित करून देतो, कागदी स्वरूपात करार करा.
म्हणजे काही करार कागदी स्वरूपात किंवा लोकांसमोर गवाही.
माझी इच्छा आहे की जी JNPT ला दिलेली 108 एकर जमीन आहे, ती मला परत हवी. दुसरी गोष्ट, हा कारखाना ज्या स्थितीमध्ये आहे हा पूर्ण मोडकळीस काढून नवीन युनिट इथं याच्याच प्रमाणे अजून 10 युनिट वेगवेगळे, मग ते डिस्लरी असो, गुळाचे असो, बॉक्सिंगचे असो किंवा वेगवेगळे प्रोडक्ट असतील जे आपल्याला कांद्याच्या मार्केटला काम येतील, टोमॅटोच्या पिकाला काम येतील, जे भाव पडल्यानंतर आपल्याला इथं रिसायकल करून नवीन काही प्रोडक्शन करता येईल, या हिशोबाने 10 वेगवेगळे युनिट तयार होतील. अशी सेटलमेंट होत असेल तर मी सेटल करेन, कारण की तुम्ही खाल्लेले ना, आम्ही मान्य करतो ना, तुम्ही पचवा, आम्ही तुमच्याकडे कॅपॅसिटी तुम्ही ती पचवा, आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही, पण तुम्ही लोकांसाठी पण काहीतरी करा.
बरोबर.
तुम्ही 10 घेऊन गेले ना तर 2 तर द्या परत. <laughs> ते 2 आम्ही इथं लावून काहीतरी करतो ना. <laughs> आम्हाला तुमच्या विरुद्ध लढण्यामध्ये आणि भांडण करण्यामध्ये काही मजा नाही, कारण की आम्हाला माहिती कोर्टामध्ये 3-3 4-4 वर्ष लागणार आहे. तेवढा वेळ तिथं वाया घालवण्यापेक्षा बसा, सेटल करा. तुम्ही बँकेला सेटल करून द्या, बँकेचं कर्ज निरंकाचा दाखला द्या आम्हाला, जे सरकारचं येणं आहे तिथं तुम्ही मध्यस्थी करून तिथं निरंकाचे दाखले द्या. भांडवल कसं उभं करायचं हे आम्हाला माहिती आहे. ज्या दिवशी तुम्ही आम्हाला कारखाना पूर्ण नील करून द्याल ना, त्याच्या 8व्या दिवशी मी 800 कोटीची फाईल मारून देतो या कारखान्यावरती.
बरोबर.
200-250 एकर जागा आहे. 200-250 एकर जागा असल्यानंतर आपल्याला कुठलीही बँक, एवढे लायसन्सेस असल्यानंतर आपल्याला कुठलीही बँक कर्ज द्यायला तयार आहे. आणि आपल्या कारखान्याची फाईल खूप स्ट्रॉंग आहे. फक्त आपल्याला काय हवंय की आमचं कुठलंही कोणावरती देणं नाही, याचे निरंकाचे दाखले तुम्ही आणून द्या. तुम्ही राजकारणामध्ये तुमचे कॉन्टॅक्ट आहे, तुम्ही राजकारणामधली म्हणजे भरपूर घराणेशाहीमधले तुम्हाला लोक ओळखतात, सगळीकडे तुमचे कॉन्टॅक्ट आहे ना, वापरा ते. करायचं काय, अजित दादांकडे जा, साहेब ते 35 कोटी रिव्हर्स द्या, ते माफ करून द्या, घ्या रिव्हर्स करा, बँकेला हे करा, करता येतं ना. सगळ्या गोष्टी मॅनेज करता येतात. मॅनेज केल्या तर सगळ्या गोष्टी मॅनेज होतील. आणि हे करायला यांनी जर करायचं ठरवलं तर एक महिन्यामध्ये सगळा हा कारखाना निलून जातो. मग काय अडचण आहे, करा ना, आम्ही शांत बसून घेतो. आणि मग तुम्हीच पॅनल लावा परत आणि तुम्हीच निवडून या, त्यालाही आमची काही अडचण नाही.
एकंदरीतच आपण आज निफाड तालुक्यातल्या शिरसगावच्या या भूमिपुत्राशी बोललो. महाराष्ट्राची भूमी ही त्यागाची, समर्पणाची, बलिदानाची आहे. क्रांतीवीर असतील, वीर पुरुष असतील, आपण समाजाचं देणं लागतो हेच बीज आपल्या हृदयात ज्यांनी रवलं आणि त्या अनुषंगाने निफाड बचाव समिती असेल, सोशल मीडिया असेल, न्यायालयाच्या पायऱ्या चढणे असेल, दिवस रात्र एका व्यक्तिमत्वाने एक संघटन केलं, लोकांकडे गेले, शेतकऱ्यांकडे गेले, सभासदांकडे गेले आणि निफाड ही माझी भूमी आहे, ही माझी माता आहे, हा कारखाना माझा श्वास आहे, हा माझ्या शेतकऱ्यांचा श्वास आहे, हा वाचवण्यासाठी अहोरात्र धडपड करणारा व्यक्तिमत्व म्हणजे हर्षल भाऊ असेल. अनेक प्रकारचा दबाव आला, धमक्या आल्या, त्याला न डगमगता आपलं कार्य अखंडितपणे चालू ठेवलं आणि त्याचं स्वरूप काल पुन्हा एकदा एक जागृतीचं स्वरूप म्हटलं तर हरकत नाही. काल 18 ऑगस्टला एक सुंदर प्रकारची यशस्वी अशी सभा, संघर्ष यात्रा देखील याच भूमीत झाली आणि आता खऱ्या अर्थानं कुठंतरी एक लढा हा ज्वलंत स्वरूपात हर्षल असेल आणि त्याचे सर्व सहकारी आणि त्यांचे सर्व मार्गदर्शक यांच्या रूपातून चालू झालेला आहे. परंतु एवढ्यावर येऊन आपल्याला थांबता येणार नाही, मोठं प्रकरण आहे. आजच्या संपूर्ण शृंखलेच्या या मालिकेमध्ये आपण हर्षल यांच्याकडून संपूर्ण कारखान्याची पार्श्वभूमी देखील जाणून घेतली, त्याच प्रकारे येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या, कशा प्रकारे एकंदरीत मधला कारभार होता, बीटी कडलग असतील, बँक असेल, या संदर्भात जाणून घेतलं. परंतु पुढच्या शृंखलामध्ये आपण जागेंचे लिलाव, ड्राय फ्रुट्स याच्यात देखील आपल्याला संपूर्ण माहिती घ्यायची आहे. मी वारंवार ह्या फायनल पॉईंट या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगतो की तुम्ही ही सर्व माहिती व्यवस्थित बघा, ही शेअर करा, कारण निफाड तालुक्यातील कारखाना हा सोन्याचा दूर निघायचा अशी सर्वीकडे ख्याती होती. आणि कालच्या एकंदरीत संघर्ष यात्रेमधून असं देखील जाणवलं की अनेक मान्यवर देखील बोलले की आपल्या निफाड तालुक्यातील कारखाना हा पहिले कारखान्याचा भाव ठरवायचा आणि संपूर्ण महाराष्ट्रात ऊसाचा भाव त्यानंतर ठरायचा. जर अशी एवढी सुंदर प्रकारची जर वास्तू एक लोकांचं आरोग्य ज्यातून सांभाळलं जात असेल, त्याचप्रमाणे लोकांच्या जीवनाचा मोठा हा इथून जर गाथा निर्माण होत असेल आणि उदरनिर्वाहाचं स्थान असेल, तर अशी मोठी आपण जी म्हणतो जी वास्तू, हिला कुठेही डाग गालबोट नाही लागलं पाहिजे. जे गालबोट लागलं असेल ते पुसून आपल्याला आता खऱ्या अर्थानं ही वास्तू वाचवण्यासाठी प्रत्येक नागरिकाचं काम आहे.
प्रत्येकाने हर्षल मोरे सारखे विचार आपल्या मनात घेतले पाहिजे आणि आता निसाका बचावसाठी आपण सर्वांनी धावपळ केली पाहिजे, असं आम्हाला एकंदरीत हर्षलजी यांच्या बोलण्यावर वाटलं. हर्षलजी, आपण आता पुढच्या संकुलामध्ये ड्रायफ्रुट्स आणि इतर बाबतीत देखील भेटू. आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला आणि आम्हाला अपेक्षा देखील असेल की कागदपत्र आपण कसे कसे काय केले ते देखील फायनल पॉईंटच्या मधून लोकांना बघायचे. त्याचं सोपं ते देखील आपण सोयीस्कररित्या बघू. आपण फायनल पॉईंटला बहुमूल्य वेळ दिला.
नमस्कार.
खूप धन्यवाद आणि आज समाज दिन देखील आहे. या समाज दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.